ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्यरात्रीच्या सुमारास उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याचा फोन खणाणला. समोरच्याने कल्याण पोलीस स्टेशन उडवून देणार असल्याचं सांगताच एकच धावपळ सुरू झाली. रेल्वे पोलिसांनी रेल्वे स्थानक तपासलं, मात्र बॉम्ब कुठेही मिळून आल्यानंतर ही अफवा असल्याचं सिद्ध झालं. अखेर या प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री 12:15 वाजताच्या सुमारास मध्यवर्ती पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी गणेश सर्जेराव मोरे हे कर्तव्यावर होते. त्यावेळी पोलीस ठाण्याचा फोन खणाणला. मोरे यांनी फोन उचलल्यावर समोरच्या व्यक्तीने मी दिल्लीवरून बोलतोय असं म्हणत एका व्यक्तीचा नंबर सांगितला. या व्यक्तीने कल्याण रेल्वे स्थानकात बॉम्ब ठेवला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच कल्याण रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देणार असल्याचंही सांगितलं. त्यानंतर तात्काळ मध्यवर्ती पोलिसांनी ही माहिती ठाणे कंट्रोल रूम आणि कल्याण रेल्वे पोलिसांना दिली. कल्याण रेल्वे पोलिसांनी तात्काळ बॉम्ब शोधक पथक आणि डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून पूर्ण रेल्वे स्थानक पिंजून काढलं. तब्बल 3 ते 4 तास झालेल्या सर्च ऑपरेशननंतर बॉम्बची अफवा असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर तात्काळ मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी वरिष्ठांच्या मान्यतेने बॉम्बच्या अफवेचा फोन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय.
रात्री 1 वाजेच्या सुमारास मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीनं कॉल करून सांगितलं की मी दिल्लीहून बोलतोय आणि कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी बॉम्ब ठेवलेला आहे आणि तो बॉम्ब उडण्याची शक्यता आहे. त्यावरून आम्ही लगेच आणि ती जी बातमी आहे ती आम्हाला एका उल्हासनगरच्या व्यक्तीने दिलेली आहे. त्यानुसार आम्ही त्याचा नंबर ट्रेस करून त्या व्यक्तीला आणलं. त्या व्यक्तीला आणल्यानंतर त्यांनी सांगितले की अशी मी कुठलीही बातमी दिली नाही, परंतु आम्ही कल्याण रेल्वे स्टेशन कंट्रोल रूम आणि रेल्वे अथॉरिटीला कळवल्यानंतर त्यांनी लगेच कल्याण रेल्वे स्टेशनची पूर्ण चेकिंग केली. पूर्ण डॉग स्क्वॉड, बॉम्ब स्क्वॉड यांनी पूर्ण चेकिंग झाल्यानंतर असं निदर्शन आलं की सदरची बातमी ही खोटी आहे. त्या खोट्या बातमीच्या आधारावर आम्ही अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.